नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 28 August 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, कालची सुट्टी गेल्यामुळे आज परत ट्रॅक्टरचे जे आवक आहे 6 लाईन आहे ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि 2 शेड पॅक आहे. मित्रांनो, आवक पुन्हा एकदा मित्रांनो 800 ते 900 नागांमध्ये असेल. बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार. तर मित्रांनो, आपल्याला 2-3 दिवसापासून परत एक बातमी येऊ राहिली का श्रीलंकेच्या इम्पोर्ट ड्युटी वाढली, म्हणजे तिथं जवळपास 2 रुपये 89 पैसे असे काहीतरी इम्पोर्ट ड्युटी होती व्यापाऱ्यांसाठी, ती वाढून 5 पट वाढली, जेणेकरून आज सरासरी दरा की 3 रुपयापर्यंत ती एक्सपोर्ट ड्युटी होती, ती आज 15 रुपयापर्यंत झाली आहे. तरी मित्रांनो, एक्सपोर्ट ड्युटीचा आपल्या कांद्यांवर काही प्रभाव पडेल का, बाजारभावाची काही परिस्थिती परत ढासळेल का? कारण आपल्याला जेव्हा आपण मंगळवारी बघितले, मंगळवारी पण बाजारभाव आपल्याला थोडे डाऊन बघायला मिळाले होते आणि आजची काय परिस्थिती राहते हे पण आपल्याला मित्रांनो बघायला मिळणार आहे. तर जाणून घेऊ आजचे बांगलानंतर परत मित्रांनो श्रीलंकेच्या अशा या गोष्टींमुळे आपल्या शेतकरी बांधवांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ राहिलं, कारण जो स्टॉक केला होता तो स्टॉकचा परिणाम खूप वाईट, म्हणजे अक्षरशः 14-15 रुपयेपर्यंत जे मार्केट होतं तेव्हा पण व्यापाऱ्यांनी पण स्टॉक केला आणि आपल्या शेतकऱ्यांनी पण आपण स्टॉक करून ठेवला होता. ते मार्केट सरासरी तेव्हा होतं 14-15 रुपये आणि आजचं मार्केट आहे मित्रांनो त्याच त्याच लेवलमध्ये. त्याच्यामुळं कांदा जवळपास 25 ते 30% घट जाऊन किंवा सडून पण मग आपल्याला बाजारभाव भेटत नाही मित्रांनो. अशी आत्ताची परिस्थिती जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळे बाजारभावाची परिस्थिती बघायला मिळणार आहे. चॅनलला कनेक्ट राहा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजार आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काय बाजारभाव निघतील आज बघायला मिळणार आहे. सविस्तर कांदा बाजार स्किप न करता बघा. लोएस्ट टू हाय सगळे क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळतील. 1361 रुपये पहिला नाही मित्रांनो, 1361. कुठले कांदे काका? वणी वजर.
वजन वजन.
बर माऊली, किती गेला? 1300 रुपये. कुठला आहे आपला कांदा? नारायणगाव. ठीक आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1300 रुपये, 1300. नारायणगाव ना, चांदवड. किती गेले हो साहेब?
1341.
1341. कुठला कांदा आहे?
मातेरवाडी.
मात्रेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1341 रुपये. 12 आहे का?
13 रे, 12, 1341.
900. कुठले? कोराटेचे कांदे. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1000 रुपीज, 1000 रुपये. पावडर थोडी जास्त आहे कांद्याला. 1000च ना? हां, ठीक आहे. कुठले दादा? काय परिस्थिती कांद्याची काका आज?
डाऊन.
आजही डाऊनच आहे कांदा. काय वाटतं, मार्केट वाढेल का नाही काय येत्या काळात सप्टेंबर?
अंदाजच नाही ना.
अंदाजच नाही. दररोज 50-100 रुपये तुटू राहिली.
ठीक आहे, अवघड परिस्थिती आली कांद्याची. ठीक आहे, चालेल. किती गेले माऊली? काय गेले दादा? 1260 रुपये, 1260 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1260 रुपये गेले. कुठले कांदे?
कुठले हो?
सायखेडा,
जायखेडा, जायखेडा.
जायखेडा.
हा, 1225.
1225 आहे. ठीक आहे, 1225, 1200, 1199.
1200.
कुठले कांदे?
दरसवाडी चांदवड.
दरसवाडी. ठीक आहे, दरसवाडीचे कांदे मित्रांनो, 1199 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक आहे, कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये अजून?
चाळीस काय थोडं राहिला आता.
ठीक आहे, खराब नाही की जास्त अजून?
नाही.
बरं, किती गेले हो माऊली?
1180.
1180. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे, 1180 रुपये. वरखेडा कुठला?
दिंडोरी.
बर, ठीक. 12, पूर्ण 12.
हा, 12.
ठीक आहे, कुठला आहे कांदा?
नागूर.
तालुका?
दिंडोरी.
बर, ठीक आहे, 1200 रुपये. Medium size, average quality. Quality बघू शकता मित्रांनो, सरासरी कांदा आहे. काय वगैरे माऊली?
1460.
1460. कुठला आहे कांदा?
गाजरवाडी.
गाजरवाडीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये, साईज आहे 50-55 प्लस. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती.
कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीत अजून?
बरी.
अजून चांगले कांदा. ठीक आहे.
1411 गेला.
1411 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
गाजरवाडी.
गाजरवाडीचा कांदा आहे, 1411 रुपये. मोठ्या साईजमध्येच मित्रांनो. कुठले गाजरवाडीचे? बियाणं कोणते दादा?
रेड फोर.
रेड फोरचे. कसं काय बियाणं कसं काय?
एकदम सुंदर.
आणि माल कसं काय आता सध्या चाळीमध्ये?
एकदम सुंदर.
अजून किती
5 किलो एवढ्या कांद्यात फक्त 5 किलो स्क्रॅप निघाला.
खराब निघाला. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेले माऊली?
1160. 60.
1160 रुपये. कुठले दादा कांदे? वडनेर भैरवचे कांदे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1160 रुपये. हा किती गेला? किती गेला गोल्टी दादा?
751.
751 रुपये. कुठली गोल्टी?
साकुरा.
बरं, 750 रुपये गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. माऊली किती गेला हो? 1025. मित्रांनो रिजेक्शन थोडा हलका माल आहे, 1025 रुपये गेला. थोडा चोपडामध्ये येईल त्याच्यामध्ये. 1025 रुपये. पुढं बघू मित्रांनो. किती गेला काका?
1115.
1115. हा पण ॲव्हरेज क्वालिटी आहे, सरासरी कांदा आहे मित्रांनो, 1115 रुपये. कुठले दादा कांदे?
खडक माळे.
खडक माळेगाव. बर, किती गेला हो माऊली? 11.25 रुपये. हा पण 1125 रुपये गेला. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
हो सर.
ओझर मी. बर, किती गेला?
980.
980 रुपये. चोपडामध्ये मित्रांनो 980 रुपये गेले. कुठले?
करंजखेड.
करंजखेड फार्मासेट. हा किती गेला?
1400.
14. ड्राय माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, 55-60 प्लस साईज आहे कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये. 1400 रुपये. कुठले कांदे? बर, 1252. ठीक आहे, 1250 रुपये. हा किती गेला काका?
1099.
1099, 1100 रुपये जवळपास. कांदा क्वालिटी बघू शकता, 1099 रुपये. कुठले काका?
खडक माळेगाव.
कसं काय कांदा परिस्थिती काय वाटते मार्केटची?
चांगले, पण भाव कमी झाले.
भाव कमी. याच्या आधी विकले होते काही?
हा, 1500 गेली.
काय भाव विकले होते? 1500 रुपयेपर्यंत. आज 1100 रुपये.
तोच कांदा 5 8 1000 1100 गेला.
म्हणजे ठेवून उपयोग नाही झाला आता.
काही उपयोग नाही, काही फायदा नाही झाला.
आणि कांदा टिकल का? किती दिवस टिकल अजून कांदा, काय वाटतं?
आता आज हा असा माल आहे, अजून चांगला टिकेल ना, कोरे टिकेल अजून दीपोळी पोर.
दीपावलीपर्यंत. पण मग आता रिजेक्शन निघायला लागलं असेल त्याच्यामधून काही थोडं.
हा, थोडंफार थोडंफार निघाल वातावरण.
ठीक आहे, चालेल चला.
गेला 380 रुपये.
380 रुपये खादे मित्रांनो, 380. ठीक. 1100 रुपये. कुठला आहे कांदा? बायाळ्याचे कांदा आहे, शिंदा बायाळ, 1100 रुपये. ठीक, धन्यवाद. दादा किती गेले?
11.
11. बरं, 1100 रुपये, 1100.
1301.
हा, 1301 रुपये.
1301.
याचा कलर चांगला आहे मित्रांनो, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. 1301 रुपये गेला, गुलाबी कलर मध्ये 1301. किती गेले बाबा? 1100. ठीक आहे, 1100 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये. पिंपरी 840 रुपये गोल्टी मित्रांनो, 840 रुपये झाले गोल्टी. कुठली दादा गोल्टी? बर, किती गेले दादा? काय भाव गेले? 700 रुपये. रिजेक्शन 700. गोल्टी किती गेली भाऊ?
700.
700 रुपये. कुठली गोल्टी? कनाशी. ठीक. काय भाव गेला माऊली?
1390.
हा, 1390 रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? गाव कोणतं दादा? तालुका? ठीक आहे, 1390 रुपये. किती गेले?
1252.
1252, 1250 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये 1252. रवळस किती गेले दादा?
1252.
हा पण 1250. कुठले कांदे?
कानळ.
कांदळ 1100 रुपये. कुठला आहे कांदा? कांदळचा कांदा आहे मित्रांनो, 1100 रुपये मीडियम साईज मध्ये. कसं काय कांदा बरं कसं काय
पिकाचं
खराब व्हायला लागली कांदे, मार्केटही डाऊनच आहे सध्या. ठीक आहे, चालेल, ठीक, धन्यवाद. 1100. कुठले कांदे?
गाव.
सिटीगावचे कांदे 1100 रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 1100. केला माऊली?
1360.
1360 रुपये. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो थोडा कांदा, 55 प्लस साईज आहे कांद्याची, 1360 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1360. कुठले दादा?
कोळगाव.
कोळगाव. बर, किती गेले माऊली? काय भाव गेले? 1100. ठीक, 1100 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. गाव कुठले?
खेरवाडी.
बर, किती गेला दादा?
1400.
1400 रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये. कुठले कांदे?
खेरवाडी.
खेरवाडी. बियाणं कोणतं होतं दादा?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणे. कसं काय कांदा बरेच कसं काय चाळीत खराब होऊ राहील.
चाळीमध्ये माल खराबच हो राहिला.
ठीक.
1400. हा पण 1400 गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये. कुठले कांदे दादा हे? चितीगाव. ठीक आहे. घरगुती बियाणं आहे?
हो, घरगुती.
किती गेले दादा? 1380. 1400ला 20 कमी. कुठले कांदे? ओढ्याचे कांदे आहे, 1380 रुपये. ठीक. 1351, 1350 रुपये. कुठले कांदे आहे काका?
पंचकचे.
दचक पचक.
जात.
काय परिस्थिती कांद्याची, कसं काय तिकडे कांदा अजून?
कांदा काय संपत आला आणि कांदा आता काय राहिलाय, शेतकरी आउट झाले. 12 आणि 13 रुपये आणि 13.5 रुपये कांदे विकू राहिले मी.
हा ना, अवघड परिस्थिती. अजून टिकतील का कांदे, टिकतील काय वाटतं?
नाही नाही, सडायला लागले कांदे, काचे राहते.
बाजारभाव तर काही वाढायला पाहिजे तस.
बाजार काय एवढा सुपर माल आहे तरी 1350 रुपये गेले अजून.
हा ना, 1351 गेला. अवघड परिस्थिती कांदे.
गोळा माल आहे एकदम.
ठीक आहे, चालेल. अजून किती रेट टक्के शिल्लक आहे तरी कांदा?
शिल्लक काय दोन एक गाड्या राहिल्या.
फक्त दोन एक गाड्या राहिले. बरं, काय गेला माऊल्या? 1100. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये. ती किती गेली दादा?
700.
700 रुपये. कुठली गोल्टी? बापखेड्याची गोल्टी आहे, गावठी, 700 रुपये. काय भाव गेला दादा? 1341 रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1341 रुपये, 1341. कुठले दादा कांदे? सुकापूर. बर, सुकापूरचे 1290 रुपये.
12 9.
सुकापूर का गाव कोणतं? सुकापूरच. हा गोल्टी हा 850 रुपये गोल्टी गेली मित्रांनो. कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईज मध्येच आहे, कलर चांगला आहे, सुकापूरचेच आहे, 850 रुपये. काका काय भाव गेले हो? 1330. कुठले कांदे? नांदूर मधमेश्वरचे कांदे 1330 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज येईल कांद्याची. 800 रुपये गोल्टी. कुठली दादा?
दिंडोरी.
बर, काय भाव गेले?
1251.
1251 रुपये, 1250 रुपये. Medium size average quality. Hello, 1099 average quality मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1099, जवळपास 1100. कुठले कांदे? बर, किती गेला दादा? 1300. कुठले कांदे? सय्यद पिंपरी, 1300 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. सय्यद पिंपरी. बियाणं कोणतं काका आपलं?
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. ठीक. किती गेला माऊल्या? 1230 रुपये, 1230 रुपये. ठीक आहे. हा किती गेला माऊली?
1200.
1280, 1300ला 20 रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. कुठले दादा कांदे? मोडी. गोल्टी काय भाव गेले?
625.
625. ठीक आहे. कुठली गोल्टी? करंजाळीची गोल्टी मित्रांनो, 625. मागच्या आठवड्यात 1200-1300 रुपये जात होती गोल्टी.
1200 1300.
ठीक आहे. हा किती गेली दादा?
1130.
1130 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1130 रुपये. कुठले कांदे? बर, किती गेले दादा?
1125 रुपये, 11.25 रुपये लूट भाव आहे. सरकारी भाव झाला 1125.
सरकारी भाव आहे, पूर्ण लाईन 11-12 ने देऊन काढली.
बस बस, 11-12.
केलं 2 दिवस दिली टोकून.
आता श्रीलंका झालं परत.
काही नाही, यांनी वाटूनच केलं.
<laughs> अवघड झालं. कुठले आपण?
थोडं मी
ठीक. कस काय कांदा परिस्थिती कस काय चालेल?
कांदा अजून जवळ आता चाळ फोडली, मागं दोन गाड्या इकल्या त्या 1500 गेल्या.
हा ना, अवघड परिस्थिती.
हा. थांबलो बांगला चालू होणार नाही.
बांगला परत.
आज गेला 1100 रुपये, 1500 जायला होता मागं.
1500 ते 1100 आले, म्हणजे कमीच होत चालले पण वाढा.
तेव्हा काढले तेव्हा इकले असते, तेव्हा 13-14 गेले असते.
सरासरी.
हा, 4 महिने
परवडले असते ते, वजन भेटलं असतं कांद्याला.
वजन भेटला असतं. आता जवळजवळ 25 खराब निघेल.
हा, गाडी मागच.
गाडी मागे.
ठीक. माऊली, किती गेला? 1260 का 60? 60. ठीक आहे, 1260 रुपये. कुठला कांदा? बर.
काय ना, 1360.
1360 रुपये. कुठला कांदा आपला?
पिंपळनेर साक्री.
साखरेचा कांदा आहे, 1360 रुपये गेला. ठीक आहे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय तिकडे सध्या?
काय नाही, कांदा नाही आता.
कांदा खराब होऊ राहिला का?
पुरा खराब होऊन राहिला.
हा ना. काय वाटतं, येत्या काळात मार्केट वाढेल का नाही मग?
नाही वाढणार.
वाढायला पाहिजे ना मार्केट.
वाढायला पाहिजे, पण आता वाढत नाही, उलट कमी होत चालला. हा कांदा परवा म्हणजे आता मागच्या आठवड्यात डायरेक्ट 1500 गेला होता.
आपल्या हातात हा ना?
तोच कांदा 1300 जाऊन राहिला, काय उपयोग आहे?
कमी होत चाललं पण वाढा दिवसेंदिवस माल तर चालले खराब होत.
मग कमी होत चाललं मग. मोदी सरकार, काय उपयोग नाही.
मोदी सरकारचं जिंदाबाद. काय बघ, किती गेले माऊली?
1040.
हा?
1040.
1040 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1040 रुपये, 1040. कुठले दादा?
बोलायचे.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे मित्रांनो 11, 12, 13 रुपयेपर्यंत आणि सुपर क्वालिटी चालू आहे मित्रांनो 14, 14.5, 15, 16 रुपयेपर्यंत जाऊ राहिले ते. अशा प्रकारचे कांदा बाजार भाव मित्रांनो, 10:30 वाजता आपला ट्रॅक्टरमधील कांदा निलावाचा व्हिडिओ येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या क्वालिटींचे बाजारभाव आणि हायेस्ट बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर भेटू 10:30च्या व्हिडिओमध्ये. आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.